इयत्ता पाचवी इतिहास म्हणजे काय या पाठाचे आपण स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ. भूतकाळात घडलेल्या घटना समजून घेण्याच्या शास्त्राला टिंबटिंब टिंब म्हणतात. उत्तर आहे, भूतकाळात घडलेल्या घटना समजून घेण्याच्या शास्त्राला इतिहास म्हणतात. आ. इतिहास केवळ टिंबटिंबच्या आधारे लिहिला जात नाही. उत्तर, आ. इतिहास केवळ कल्पनेच्या आधारे लिहिला जात नाही. प्रश्न दुसरा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. शास्त्रीय पद्धत म्हणजे काय? उत्तर, प्रत्येक पुरावा वेगवेगळ्या कसोट्यावर तपासून तो विश्वास ठेवण्याजोगा आहे की नाही हे ठरवण्याच्या पद्धतीला शास्त्रीय पद्धत असे म्हणतात. आ. स्वातंत्र्यप्राप्ती ही घटना कोणत्या कृतीचा परिणाम आहे? उत्तर, स्वातंत्र्यप्राप्ती ही घटना स्वातंत्र्य लढा या कृतीचा परिणाम आहे. इतिहासाच्या अभ्यासामुळे कोणती गोष्ट शक्य होते? उत्तर आहे, इतिहासाच्या अभ्यासामुळे मानवी समाजाच्या प्रगतीसाठी इष्ट काय अनिष्ट काय यांचा अभ्यास करणे शक्य होते. प्रश्न तिसरा, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. अ. इतिहास हे शास्त्र आहे असे का म्हटले जाते? उत्तर, इतिहास मांडताना पुरावा शोधण्यासाठी, तपासण्यासाठी आणि जुळवण्यासाठी शास्त्रीय पद्धतीचाच उपयोग केला जातो. इतिहास केवळ कल्पनेच्या आधारे लिहिला जात नाही, म्हणून इतिहास एक शास्त्र आहे असे म्हटले जाते. दुसरा प्रश्न, गावाच्या विकासात अडथळे कसे निर्माण होतात? उत्तर, गावातील लोकांमध्ये काही कारणाने एकजूट झाली नाही तर गावाच्या विकासात अडथळे निर्माण होतात. प्रश्न चौथा, संकल्पना चित्र तयार करा. या ठिकाणी अगोदरच गावाचा, शाळेचा आणि माझा असे उत्तरं लिहिलेले आहेत. याशिवाय आपण इतर ठिकाणी जिल्ह्याचा, राज्याचा, देशाचा, पृथ्वीचा, माणसाचा अशा प्रकारे आपण इतिहास कोणाचा या प्रश्नाचे उत्तर लिहू शकता. पुढील पाचवा प्रश्न आहे, पुढील तक्त्यात इतिहासाच्या साधनांचे वर्गीकरण करा. इतिहासाची साधने: नाणी, पत्रव्यवहार, किल्ले, जात्यावरील ओव्या, भांडी, ताम्रपट, वाडे, शिलालेख, लोकगीते, स्तंभ, चरित्रग्रंथ, लेणी, लोककथा. नाणी.
भौतिक साधने, पत्रव्यवहार लिखित साधने, किल्ले भौतिक साधने, जात्यावरील ओव्या मौखिक साधने, भांडी भौतिक साधने, ताम्रपट लिखित साधने, वाडे भौतिक साधने, शिलालेख लिखित साधने, लोकगीते मौखिक साधने, स्तंभ भौतिक साधने, चरित्र ग्रंथ लिखित साधने, लेणी भौतिक साधने, लोककथा मौखिक साधने. प्रश्न आहे, पुढील प्रश्न आहे उपक्रम. यामध्ये तुमच्या गावातील परिसरातील ऐतिहासिक वास्तूंची व प्राचीन धार्मिक स्थळांची माहिती व चित्रे संकलित करा. आणि दुसरा आहे इतिहास, शाळेचा इतिहास जाणून घेण्यासाठी तुम्ही कोणकोणत्या साधनांचा वापर कराल ते लिहा.